लाईव्ह चोवीस तास न्यूज श्वास मराठी माणसांचा घराच्या बाहेर समाजासाठी गेलो म्हणजे काय याला दुसरं काही काही कारण नाही समाज प्रगतीकडे गेला पाहिजे समाज समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपण आपलं घर सोडलो हे राज्यात आणि देशात क्वचितच असं घडतं ते स्वतःचा परिवार सोडून माणसं जनतेसाठी उठत या हे असं शक्यतो होतच आहे परंतु आपण असा निर्धार केला होता की या समाजाला मिळून द्यायचं आरक्षण त्याशिवाय नाही घरी यायचं आणि आपण तो पण पूर्ण केलेला आहे आपण तो अर्धवट ठेवलेला आपण कुठलंही काम करताना अर्धवट कधीच ठेवत नाही आपण सत्तावन्न लाख मराठ्यांना नोंदी मिळवून दिल्या त्या माध्यमातून दोन करोड मराठ्यांना आरक्षण मिळतं आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा म्हणजे गणगोतातील सगळे सोयरे यांच्यासाठी राजपत्रित अध्यादेश आपण काढला आहे म्हणजे तिथंही मराठे जिंकलेच कुठेच मराठे अपयशी झाले नाहीत प्रत्येक जागेवर मराठ्यांनी यश मिळवलं मुंबईला त्या दिवशी शांततेत मराठे गेले आणि आरक्षणाचा शांततेत कायदाच घेऊन वापस आले ज्यावेळेस मुंबईसह महाराष्ट्रात गुलाल उधाळला त्यावेळेस मात्र मागं सुरू झालं की आता तुम्ही घरी गेलं पाहिजे तुम्ही घरी गेलं पाहिजे मी नाही बोललो त्यांना मुंबईमध्येच आमच्या ठराविक एक चारशे पाचशे लोकांना आहे म्हटलं आत्ताच मला नाही जाता येणार परंतु ते म्हणलं इतकं ऐकताय समजायचं मग एकदा काय झालं म्हणून मला आज तेही जाहीर करायचं आहे की दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे समाजाच्या हट्टापायी आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार कारण सगळ्या स्वयरांचा कायदा बनलाय पण त्याची अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घराघरातल्यांना प्रमाणपत्र ज्या दिवशी मिळतील आता झाली दिवाळी त्या दिवशी गुलाल उदाळा महाराष्ट्रभर दिवाळी झाली परंतु ज्या कायदा खेचून आणला त्याच्यासाठी दिवाळी झाली त्या कायद्याची अंमलबजावणी झाली मग तुम्ही महाराष्ट्रात महादिवाळी बघा आणि विजयी सभा कशी असते आणि मग गुलाल काय असतो तुम्हाला त्या दिवशी कळण म्हणून मला नावीला जाणं समाजाच्या अंमलबजावणी त्या कायद्याची होईपर्यंत मला थांबताना येणार कारण दहा फेब्रुवारीला मी मराठा समाजासाठी आव्हान केलं की या कायद्याचं रूपांतर या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात झाल्याशिवाय आणि कायद्याचं रूपांतर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी थांबणार नाही म्हणून मी दहा फेब्रुवारीला अमर उपोषणाचा पुन्हा कठोर समाजासाठी निर्णय घेतला घरी येणं जाणं म्हणजे समाज म्हणूनच आलो आहे आजसुद्धा कारण कुटुंब ज्या ज्यावेळेस मला भेटीला हॉस्पिटलकडे यायचं त्यावेळेस समाज म्हणूनच यायचं आंदोलन ठिकाणी कुटुंब कधीच आलं नाही कारण मी ज्यावेळी ज्या दिवशी समाजाला कुटुंब मानलं आहे त्या दिवशी अगोदर समाज आणि नंतर कुटुंब या प्रतिज्ञेवरती मी आजही ठाणे जसं समाजाच्या घरी जातो समाजाच्या गावात जातो तसाच आज मी समाजाच्या घरी आलो आहे म्हणून आलो आहे शेवटी मी परिवार आणि कुटुंबासाठी येईल अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आज मात्र मी एक समाजाच्या घरी आलो आहे किंवा समाजाकडेच आलो आहे आश, असं समाजाचा शेवटचा माणसाला आरक्षण मिळत तो नाही तोपर्यंत मी नाही पटेल त्याच समाजाने तुम्हाला घरी जाण्याचा आग्रह तुम्ही एक कसी आहात एक बाप देखील आहात अशा वेळेच पाच महिन्यानंतर घरामध्ये येईल तेवढं स्वागत आहेच नाही त्यांच्या स्वागताबद्दल त्यांच्या का कौतुकाबद्दल गावाने केलेल्या के का कौतुकाबद्दल मी त्यांचा कधीच ऋण विसरणार नाही ना जशीच माझी जन्मभूमी उभा राहिली तशीच कर्मभूमी उभा राहिली तसाच महाराष्ट्रातला माझा मराठा समाजही ताकद उभा राहिला मला या महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं कधीच कुटुंबाची आठवण येऊ दिली नाही कधी आईबापाची मायाही आठवू दिली नाही कारण इतका अपार प्रेम मी इतका नशिबाने की असं वैभव कोणाच्याच वाट्याला नाही येणार ना इतका मी वैभव माझ्या वाट्याला आलो मायाचं ते मराठा समाज काही पण करण्यासाठी आज एका पायावरती तयार मग त्या समाजाशी दगा फटका समाजा किंवा गद्दारी मी नाही करू शकतो ज्या समाजाला हाक मारली की काही करण्याची तयारी ज्या दिवशी मुंबईला जायची हाक मारली चौसष्ट किलोमीटरवर मराठा बसत नव्हता इतक्या ताकते मराठा आला मग मी त्या मराठ्यांना अर्ध्यावर नाही सोडणार घरी आलो म्हणजे काय मी काही विशेष नाहीच हे माझ्यासाठी नाही आणि समाजासाठी पण नाही घरी जसं समाजाच्या घरी जातो तसं इथं आलोय परंतु काहीतरी कडीला लावल्यावर चालू आहे आता काहीच राहिलेलं ना नाही फक्त अंमलबजावणी राहिली आणि एकदा अंमलबजावणी झाली घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण झालं आणि त्या अंमलबजावणीसाठी लढण्यासाठी मी दहा तारीख घोषित केली मी उगा आता एक दोन दिवसासाठी पाहुणा म्हणून एक समाजाचं घरी म्हणून थांबणारे आणि पुन्हा मैदानात उतरणार या समाजासाठी शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत मी नाही शांत बसू दिवस वाट सुद्धा समाजासाठी लढत होते पण घरच्या सुद्धा एक आमचे पप्पा आमच्या घरी आले पण ते वडील म्हणून नाही ते पाहून म्हणून आलायचं खूप दुःख होते पण ही वेळ सरकारने आणली आता सरकारला पण थोपवलं आम्ही राहणार नाही इच्छा होती पप्पाला जवळून पाहण्याची पप्पाला भेटण्याची ती पूर्ण झाली पण सरकारने सर आरक्षण देऊन त्यांना आमचं कायमचं आमचं वडील म्हणून आमच्या घरात आणून सोडवल समाजासाठी थोडं कष्ट थोडं थोडा त्याग करणं पडतच तो आम्ही नक्कीच करू पण पुढच्या आणि पप्पा नक्कीच पूर्ण आरक्षण घेऊनच घरी येतील एवढं सरकार सोडून पण जर पप्पाचं बरं जीवाचं बरं वाईट झालं उपोषण करताना तर सरकारला आम्ही सोडणार नाही एवढी जर आमची घोषणा आहेत दररोज प्रतीक्षा होती मागच्या दोन दिवसात असं वाटत होतं आज येतील उद्या येतील घरात असं वातावरण झालं होतं आजपती आता समाज म्हणूनच घरी दुःख म्हणजे सरकारच आहे जर सरकारने अंमोलबजावणी लवकरात लवकर केली असते तर ते नक्कीच माझे पती म्हणूनच घरी आले असते पण खूप दिवसापासून आपली प्रतीक्षा होती मागच्या तीन दिवसात तर तुम्ही अगदी चातकाप्रमाणे वाट पाहत बसलेला होता हो असं वाटत होतं की ते लोक त्यांनी ज्या दिवशी सांगितलं एकतीस तारखेला घरी जाणार तर एकतीस तारखेच्या दिवशी दिवसभर मी त्यांची वाट पाहत होते ओके okay? okay. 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 तरफ दीदी मागे बाबाची एक बाबाटीपाठी महिला महिना महिला महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा